वैजापूर येथील बाजार समितीच्या कांदा लिलावात 405 शेतकऱ्यांना 2 कोटी 5 लाख रुपयांच्या फसवणुकीचा गंडा घालणारा व्यापारी सागर सुनील राजपूत याने परराज्यातील कोणत्या व्यापाऱ्याला कांदा साठा विक्री केला व त्यातून त्याला प्राप्त होणाऱ्या रकमेचा उलगडा करण्यात वैजापूर पोलिसांना 7 दिवसातही यश आलेले नाहीये. यामुळे 7 दिवस पोलीस कोठडीत असलेल्या आरोपीला पुन्हा 5 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. फसवणूक प्रकरणात बाजार समिती प्रशासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी महिनाभराचा अल्टिमेटम घेतला आहे. सागर राजपूत याची सोमवारी 3 दिवसांची पोलीस कोठडीची मुदत संपुष्टात आल्यानंतर त्याला न्यायालयासमोर उभे केले असता त्याची 5 डिसेंबरपर्यंत पुन्हा पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. आता 3 दिवसांच्या अवधीत व्यापाऱ्याने शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला कांदा कुठे विकला, त्या बदल्यात त्याच्या किंवा अन्य व्यक्तीच्या बँक खात्यात जमा झालेल्या रकमेचा छडा लावण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे आहे. विशेष म्हणजे आरोपी 7 दिवस पोलीस कोठडीत असताना पोलिसांना कोणतीच अद्याप ठोस माहिती मिळालेली नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीकडून 7 दिवसांच्या तपासकामात या प्रकरणात कोणतेही धागेदोरे लावण्यात यश न आल्याने या गुन्ह्याचा तपास स्वतंत्रपणे आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याची मागणी बाजार समितीचे सभापती रामहरी जाधव, संचालक ज्ञानेश्वर जगताप, गोरख आहेर, प्रवीण गायकवाड यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांची भेट घेऊन केली आहे.